नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला गणेशाचा फोटो बघून सुरुवात करूया आणि इकडे करूया देवपूजा. देवपूजा आता तिकडे मागे बघू शकता, तो कापड असा का म्हणजे तो कागद का असा पूर्ण पेपर हे झाला आहे, खराब झाला आहे, गिफ्ट पेपर. तर माहीत आहे का, या घराला इतकं ओलं येते की पूर्ण चारही बाजू जे आहे घराचे ते पूर्णपणे ओले होऊन जातात. आमचे कपडेसुद्धा आम्हाला असे ठेवावे लागतात की पूर्ण घरात कचरा कसा ठेवतो आपण तशा प्रकारे ठेवावे लागतात. तर बघू शकता तो कापड इतका खराब झाला आहे. आता दिवाळी तर येत आहे, तर साफसफाई नंतर करायची, दसऱ्याची साफसफाई तेव्हा करू म्हटलं, पण मला वेळ मिळतो नाही मिळत, बाळाला बघा आणि इकडे कामं करा, कामं करता करता जेवण करायला पण वेळ नाही मिळत, 12 वाजून जातात, कधी कधी 1 वाजून जातो. तर मी म्हटलं साफसफाई करू पण नंतर करू, आता दिवाळी आली आहे तेव्हाच करू. तर करून घेते पूजा. पूजा झाल्याच्या नंतर मग करून द्यायचे आहे मुलाला पराठा, कारण की त्याची घाई असते पराठा खायची. जसा तो लहानपणी करत होता तसा तो आताही करतो. तो म्हणत होता मी जसा लहानपणी करत होता तसं मी आता करून बघतो. टेबल आणला आणि पराठा झाला का नाही बघत होता आणि त्याला पराठा खूप जास्त प्रमाणात आणतो आणि लहान मुलांना आवडतात, सगळ्यांचं तेच आहे. तर मग काय, इकडे पराठा खाऊन घेतला आणि शाळेत चालला गेला. त्याची आजी नव्हती आली, आप्पाजी आले होते. त्याच्या आप्पाजी आणि त्याच्या दोन बहीण भाऊ आले होते. तर त्यांनी सोयाबीनच्या शेंगा आणून दिल्या. मागचा व्हिडिओ मी टाकायचीच विसरून गेले, कारण की लाँग व्हिडिओ टाकायला मला वेळच नसतो. शॉर्ट व्हिडिओ बनवले, सर्च केलं, व्हिडिओ बनवले आणि टाकले, हे सहज सोपं असतं. पण जेव्हा लाँग व्हिडिओ बनवायला लागतं त्याला खूप वेळ लागतो आणि त्याच्यामध्ये पण टाईम खूप चालला जातो. तर मग ते आले आणि थोडा वेळ थांबले आणि चहा पाणी घेऊन चालले. नाश्ता करू का म्हटलं तर नाही म्हणत होते. तर मग हे गेले, ते बापूला बाय बाय करत होते. मग ते पण थोडा थोड्या वेळाने बापू पण त्यांच्याकडे बघत होता आणि छान असा खेळत होता. इकडे बघू शकता ते गेले आणि इकडे बाहेर मी कपडे वाळू घालायला जशी आली तसा हा माझ्या अंगावर धावत आला. साप अंगावर आला तर कसं वाटतं ते मला त्याला बघूनच वाटलं, कारण की हा कुठेही फिरत असतो. आणि आम्ही जेव्हा इथे राहायला आलो तेव्हापासूनचे हा आता मला वाटते 12 का 13वा साप असेल. आता किती साप येतात काय असतात माहीत नाही. घरासमोर किंवा घराच्या बाजूला जास्त कचरा नाही आहे आणि साईडला पण बघू शकता आम्ही फवारणी वगैरे केली आहे. तर कुठून येतात काय माहीत बिचारे, पण येतातच येतात. आणि हे बघा तो तिथून आला आणि मी साईडच्या मुलींना बोलवलं की बघा माझ्या घरी साप आला आहे. त्या धावत येत नाही, तो हा इकडे माझ्याकडेच येत होता. मग मी म्हटलं इकडे काय येऊ नको बाबा, तू चला जा, कारण की हे तुझं घर नाही, हे आमचंच घर आहे. मग तो चालला गेला आणि इकडे लागला होता पाऊस. पाऊस लागताच क्षणी आम्हाला आवाज येतो की पाऊस लागला आहे, कपडे काढा, कपडे घाला, वाळू घाला, कपडे काढा, हेच चालू असतं. आणि आपलं गृहिणीचं कामच ते आहे, घराची साफसफाई ठेवणे, घरात भांडे आणि कपडे घासत घाल.
काळ करणे हेच काम चालू असतं. आणि हा बघा, हा छोटा देऊ आहे आणि याच्यासारखाच याचा छोटा भाऊ आता जो आहे तो तसाच दिसतो. तो झाला आहे 6 महिन्याचा आणि सेम तसाच दिसतो. तर चला म्हटलं हा व्हिडिओ आपण शेअर करूया. तर बघू शकता, हा जेव्हा छोटा होता तेव्हा हा 9 महिन्याचा होता आणि याचा जो भाऊ आहे तो 6 महिन्याचा आहे. तर हा सारखेच दिसतात, दोघंही सारखेच दिसतात, भाग म्हणजे सारखंच वाटते, भाऊ भाऊ असल्यावानी म्हणजे सारखेच आहे.
मला दे ना रे.
चला, याच्यासोबत थोडा वेळ टाइमपास केला आम्ही.
दे.
जेव्हा लहान होता तो त्याला काकडी खायला दिली होती.
दे ना, दे ना. दे ना रे.
तर काकडी खात खात त्याला मजा येत होती. जेव्हा लहान असतो तेव्हा काही ना काही कारभार करतच असतात.
दे ना रे. दे ना रे. नाही म्हणते बा.
आणि आता पण तो कारभारीच आहे, काही नाही काही कारभार करतच असतो आणि शिवा खात असतो.
दे ना रे.
तर असेच गोड गोड व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतात काय?
बाबू.
चला मग, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. बघून घ्या हा काय म्हणतो आहे. चलो, बाय बाय.
एकटाच खाते. मला दे ना. मावशीला देते का? मावशीले, मावशीला देते का? दे ना रे, मले दे ना रे. पिल्लू, दे ना, दे ना ग, दे ना मग.
तेच खा. हाँ? फिल्टरवाली आली. उल्लू बनाया, बड़ा मजा आया. उल्लू बनाया.